छेडखानी, लग्न जुळताच ब्लॅकमेलिंग, तरुणाच्या त्रासाला कंटाळून तरुणीचं भयंकर पाऊल, Beedमध्ये खळबळ. नेमकं प्रकरण जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. छेडखानी आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून Beedमधील के एस के महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या तरुणीने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अभिषेक कदम असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. अभिषेक कदम या आरोपीने याआधी देखील अनेक मुलींची छेडखानी केली होती. यापूर्वी त्याच्यावर दोन मुलींची छेड काढण्याचे गुन्हे दाखल आहेत. हा सगळा प्रकार के एस के महाविद्यालयात घडला आहे. पीडित मुलीचं लग्न ठरलं होतं. अभिषेक कदम हा तिला वारंवार ब्लॅकमेल करत होता. याच ब्लॅकमेलिंगला कंटाळून तिने धाराशिव येथील मामाच्या घरी गळफास घेतला. आता या घटनेला एक महिना पूर्ण झाला आहे, तरी देखील तिला न्याय मिळत नाही. त्यामुळे तिच्या आईने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भावनिक पत्र लिहून कारवाई करण्याची मागणी केली आहे. सध्या हे पत्र सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहे. धाराशिव पोलिसांनी कसलंच सहकार्य केलं नाही असा आरोप साक्षीच्या आईने केला आहे. माझ्या मुलीसोबत जे घडलं ते इतर मुलींसोबत घडू नये, त्यासाठी यातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी पीडित कुटुंबाने केली आहे. दरम्यान धाराशिव पोलिसांनी आरोपी अभिषेक कदम याला अटक सुद्धा केली होती, परंतु त्याची जामिनावर सुटका झाली आहे. याच कारणामुळे मुलीच्या आईने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भावनिक पत्र लिहून कारवाई करण्याची मागणी केली आहे.